गावातले दोन लहानपणापासूनचे मित्र आदित्य आणि विराज. दोघेही एकाच वस्तीचे, एकाच शाळेचे आणि मुख्य म्हणजे दोघांचे स्वप्न क्रिकेटपटू होण्याचं. ते लहान असताना दिवसभर खेळायचे, संध्याकाळी एकाच आंब्याच्या झाडाखाली बसून बॅटिंग-बॉलिंगची चर्चा चालायची. स्वप्न एकत्र पाहायचे, एक दिवस टीम इंडियात आपल्याला खेळायचंय. शाळा संपली, दोघांनीही एकाच क्लबमध्ये क्रिकेट खेळायला सुरुवात केली. पण हळूहळू आदित्य चपळ, मेहनती पण शांत स्वभावाचा. विराज थोडा आक्रमक, आत्मविश्वासू आणि थोडा गर्विष्ठही. क्लबमध्ये स्पर्धा वाढू लागली. दोघे एकत्र खेळायचे, पण आता एकमेकांसमोर सिद्ध होण्याची जिद्द दिसायला लागली. कधी ना कधी स्पर्धा मैत्रीवर हावी होऊ लागली. एक दिवस घोषणा झाली, राज्यस्तरीय क्रिकेट संघासाठी अंतिम निवड चाचणी होणार आहे. पंचवीस खेळाडूंमधून पंधरा जणांची निवड होईल. आदित्य आणि विराज दोघेही यामध्ये निवडले गेले. दोघांचं आयुष्य बदलण्याची ती एकच संधी होती. पण खरी परीक्षा तर मैत्रीची होती, कारण एकाच पोझिशनसाठी केवळ एकाला निवडलं जाणार होतं. चाचणीच्या दिवशी मैदानात दोघांनीही जबरदस्त खेळ खेळला. आदित्यने संयम आणि तांत्रिक बॅटिंग केली. विराजने आक्रमक आणि प्रभावी शॉट्स खेळले. पण विराजला वाटलं, माझा खेळ जास्त प्रभावशाली होता, निवड नक्की माझीच होईल. दुसऱ्या दिवशी निकाल लागला. आदित्यची निवड झाली, विराजची नाही. विराज चिडला, दुःखी झाला आणि त्याने आदित्यशी बोलणंच बंद केलं. "तू माझं स्वप्न तोडलंस, तू माझा नंबर घालवलास," असे आरोप त्याच्या मनात चालू झाले. आदित्यने खूप प्रयत्न केले समजावण्याचे, पण विराजच्या मनात केवळ स्पर्धेचा अपमान होता. मैत्री विसरली गेली. पाच वर्षांनी उलटली. आदित्य आता राज्य संघात खेळू लागला होता. एकदा तो आपल्या जुन्या गावात क्रिकेट शिबिरासाठी आला, तेव्हा त्याला कोणीतरी सांगितलं, विराज आता खेळत नाही. एका अपघातात त्याचा गुडघा दुखावला. आता तो गावातल्या मुलांना ट्रेनिंग देतो. आदित्य थांबला, विचारात गेला. संध्याकाळी आदित्य सरळ त्या मैदानावर गेला, जिथं विराज मुलांना ट्रेनिंग देत होता. विराजने पाहिलं, जुना मित्र समोर उभा होता. दोघांमध्ये क्षणभर शांतता. आदित्यने पुढे जाऊन हात दिला आणि हसून म्हणाला, "खेळ संपलाय, पण मैत्री अजून सुरू आहे, नाही का रे विराज?" विराजच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने काही क्षणात आदित्यला मिठी मारली, "माझी चूक झाली रे. स्पर्धा वाढली, पण आपली मैत्री विसरायचं कारण नव्हतं." त्या रात्री दोघांनी त्या आंब्याच्या झाडाखाली बसून जुन्या आठवणी काढल्या. आदित्यने विराजला विचारलं, "तू मुंबईला चल, माझ्या टीमचा असिस्टंट कोच म्हणून काम कर." विराज हसला, "खेळ संपलाय, पण आपली टीम अजून सुरू आहे."
आज त्या गावात एक नवीन क्रिकेट मैदान आहे. नाव आहे आदित्य विराज मित्रता मैदान. जिथे दरवर्षी एक स्पर्धा होते. पण नियम एकच, स्पर्धा असावी, पण नाती जपावीत. खेळ कधी ना कधी संपतो, पण मैत्री जिवंत ठेवायची असते. यश मिळालं की अहंकार वाढतो, अपयश आलं की द्वेष, पण यांच्यातूनही मैत्री वाचवता येते. खरा मित्र तोच, जो स्पर्धेतून बाहेर पडला तरी तुझ्या यशात आनंद मानतो.